स्वतःला जगापेक्षा वेगळं मानण्यासाठी, स्वतःला जगापेक्षा वेगळं बनवण्यासाठी, काहीतरी स्वतःमध्ये नवीन निर्माण करण्यासाठी, स्वतःला काहीतरी बनवण्यासाठी काहीतरी चांगलं नवीन विचार करणं खूप गरजेचं आहे. तर यासाठी तुम्हाला नवीन नवीन कल्पनांचा शोध लावणं खूप गरजेचं आहे. नमस्कार मित्रांनो, मी SAMBHAJI Hanwate, SANYAM CREATION माझ्या YOUTUBE चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण CREATIVITY या विषयावर थोडीशी चर्चा करूया. सर्जनशीलता म्हणजे काय? तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही त्याचा किती उपयोग करून घेता, तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या विचारामध्ये तुम्ही ज्या किती प्रमाणात क्रिएटिव्हिटीचा विचार करता हे खूप गरजेचं आहे. आज आपण CREATIVITY या विषयावर जी चर्चा करतो त्या चर्चेच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये किती दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही त्याचा किती उपयोग करता हे आपण आज त्या विषयातून समजून घेऊया. CREATIVITY म्हणजे काय की दैनंदिन जीवनामध्ये तुमच्या व्यवहारांमध्ये, तुमच्या कामामध्ये तुम्ही किती प्रमाणामध्ये जास्त त्या गोष्टीचा वापर करता. CREATIVITY खरी तर तुमच्या विचारामध्ये असते. तुम्ही कसा नवीन नवीन कल्पनाचा तुमच्या अंतर्भावामध्ये असलेल्या विचारांचा, तुम्हाला बाह्य लोकांकडून शिकणाऱ्या गोष्टींचा तुम्ही कशा प्रकारे वापर करता, जगाला काहीतरी नवीन जे जगामध्ये अजूनही अद्यापही उगम झाला नाही त्या गोष्टीचा, त्या गोष्टीला तुम्ही कशा प्रकारे स्वतःच्या माध्यमातून, स्वतःच्या विचारातून, स्वतःच्या कल्पनातून तुम्ही बाहेर आणता. एवढंच नाही तर त्या गोष्टीचा जगापेक्षा वेगळं काहीतरी सिद्ध करण्यासाठी तुम्हाला त्या गोष्टीसाठी ती गोष्ट तुमच्या क्रिएटिव्हिटीच्या माध्यमातून तयार करणं खूप गरजेचं आहे, है ना. ती एवढंच ती गोष्ट तयार करायच्या नंतर त्या गोष्टीचा सर्वांनाच फायदा झाला पाहिजे. ही एक क्रिएटिव्हिटीची सगळ्यात महत्त्वाची मुद्दा आहे की तुमची जी CREATIVITY आहे, तुम्ही जे काहीतरी नवीन निर्माण केलंय त्याचा फायदा सर्वांना झाला पाहिजे आणि ती गोष्ट सर्वांना उपयोगी आली पाहिजे, है ना. तुमच्या कल्पनाशक्ती, तुमची जी कल्पनाशक्ती, त्या कल्पनाशक्तीच्या आधारे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी काही मिळवू शकता. त्यामध्ये नवीन नवीन विचार करणं, है ना. समजा तुम्हाला एखादी गोष्ट करायची आहे, ती गोष्ट जगापेक्षा वेगळी कशी करतायत याचा विचार तुम्ही त्या क्रिएटिव्हिटीच्या माध्यमातून केला जातो, है ना. CREATIVITY ही तुम्हाला एखादी गोष्ट करण्यासाठी त्या गोष्टीचा विचार करण्यासाठी, ती गोष्ट विचार करून ती गोष्ट अंमलात आणण्यासाठी आणि म्हणजे क्रिया करण्यासाठी आणि त्या क्रियेचा होणारा परिणाम तुम्हाला भोगण्यासाठी त्या क्रिएटिव्हिटीचा तुम्हाला फार मोठा उपयोग होत असतो. आणि CREATIVITY ही तुम्हाला नेहमीच इतरांपेक्षा, जगांपेक्षा काहीतरी वेगळं करण्याची संधी देत असते. त्यामुळं जर CREATIVITY तुम्हाला स्वतःमध्ये निर्माण करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला मी अगोदरही सांगितलं होतं, माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलो की त्यासाठी तुम्हाला तुमचा पॉझिटिव्ह विचार करणं खूप गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेस तुम्ही पॉझिटिव्ह विचार कराल, ज्या ज्या वेळेस तुम्ही चांगल्या लोकांमध्ये राहाल, ज्या ज्या वेळेस तुम्ही काहीतरी नवीन शिकाल, त्या त्या वेळेस तुम्हाला नवीन कल्पनाशक्तीचा तुमच्या बुद्धीमध्ये विकास होत जातो आणि त्या त्या बुद्धीच्या विकासाच्या माध्यमातून तुम्ही काहीतरी जगापेक्षा नवीन करण्याचं धाडस तुमच्यामध्ये येतं. आणि नक्कीच तुम्ही जेव्हा तुमच्यामध्ये ते धाडस येतं त्यावेळेस नक्कीच तुम्ही काहीतरी नवीन करण्याच्या प्रयत्नामध्ये असता. आणि कधी कधी होतं का की नवीन नवीन तुम्ही प्रयत्न करण्याच्या प्रयत्नामध्ये एखादी अशी गोष्ट तयार होते की तुमच्या त्या बुद्धीच्या विकासाच्या बाहेर असते की तुम्ही विचारही करू शकत नाहीत की माझ्या क्रिएटिव्हिटीच्या माध्यमातून ही गोष्ट आज अंमलात आली आहे आणि त्या गोष्टीच्या माध्यमातून तुम्हाला जगामध्ये तुमचं नाव होतं, जगामध्ये काहीतरी जगापेक्षा वेगळं केलेलं अशी एक तुमची या जगामध्ये या लोकांमध्ये एक विचारसरणी पैदा जन्माला येते की ह्या व्यक्तीमध्ये काहीतरी जगापेक्षा वेगळं आहे, ह्या व्यक्तीने काहीतरी नवीन शोध लावलेला आहे आणि ह्याच नवीन शोधाच्या माध्यमातून तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही मिळवायचे ते सगळं मिळवू शकता. आणि CREATIVITY तुम्हाला आयुष्यामध्ये नेहमीच चांगलं आयुष्य जगण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टीची गरज आहे, काय काय महत्वाचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या क्रिएटिव्हिटीच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच मिळू शकतात. तुम्ही जेही काम करता, जे सुद्धा काम करता, ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला नवीन काहीतरी करायचं आहे. आणि CREATIVITY ही फक्त एका क्षेत्रापुरती मर्यादित नाही की तुम्हाला एखाद्या क्षेत्रामध्ये तुम्हाला पारंगत्व प्राप्त आहे. तुम्हाला क्रिएटिव्हिटीच्या माध्यमातून तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, तुमचं कला असो, कोणत्या क्षेत्र असो, त्या क्षेत्र सोडून सुद्धा जगाच्या जेवढे काही क्षेत्र आहेत त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमची जर CREATIVITY असेल तर तुम्ही नक्कीच जगामध्ये पूर्ण ज्याही काही गोष्टी त्या गोष्टीवर तुम्ही विजय मिळवू शकता. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमचं नाविन्यत्व दाखवून तुम्ही प्रत्येक समोरच्या व्यक्तींना त्या गोष्टीबद्दल समजून सांगू शकता. त्या गोष्टी तुम्ही जी CREATIVITY निर्माण केली आहे त्या क्रिएटिव्हिटीच्या माध्यमातून तुम्हाला जेही काही मिळाले ते तुम्ही लोकांना देऊन तुम्हाला त्या क्रिएटिव्हिटीबद्दल लोकांना माहिती सांगू शकता आणि त्याचा लोकांना नक्कीच फायदा होईल. CREATIVITY तुमच्यात निर्माण करण्यासाठी तुम्हाला अगोदर स्वतःला समजून घ्यावे लागेल, स्वतःची बुद्धीचा विकास किती झाला हे तुम्हाला बघावं लागेल. त्यासाठी तुम्हाला लोकांमध्ये जावं लागेल. तुमच्या बुद्धीचा जो काही महत्वाचा भाग आहे म्हणजे आपण जसं की समजून सांगणे, समजून घेणे, ह्या गोष्टी तुम्हाला लोकांसमोर मांडता आल्या पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही लोकांसमोर ह्या गोष्टी मांडता त्यावेळेस तुमच्यात लक्षात येईल की मला काय करणं गरजेचं आहे, माझ्यामध्ये जगापेक्षा काहीतरी वेगळं आहे का, हे ज्यावेळेस तुमच्या लक्षात येईल त्यावेळेस आपोआपच तुमच्यामध्ये, तुमच्या अंतर्भावामध्ये, अंतर्मनामध्ये असलेल्या ताकदीचा तुम्हाला अंदाजा लागेल आणि ह्या ताकदीच्या आधारेच तुम्ही तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये तुम्ही काम करत असलेल्या क्षेत्रामध्ये, तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये स्वतःचं वर्चस्व गाजवू शकता. आणि ह्याच जे तुम्ही वर्चस्व गाजवायचे ह्याच वर्चस्वाच्या याच्यातून तुम्ही स्वतःचं काहीतरी असं निर्माण करू शकता. तर मित्रांनो, मी अशी अपेक्षा करतो की आजच्या छोट्याशा व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी बोध मिळाला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रपरिवार नातेवाईकांना पाठवा. आणि जर तुमचे काही टॉपिक असतील तर त्यासाठी मला नक्की कमेंट करा की आपण त्यावर चर्चा करूया. तर अशा अपेक्षा करतो की व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.